महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी सौ लताताई शिंदे यांनी श्री क्षेत्र थेऊर येथे श्री चिंतामणी गणपतीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्या हस्ते चिंतामणी गणपतीची आरती करण्यात आली असून देवस्थान समिती तसेच विविध शासकीय अधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. देवदर्शनानंतर सौ शिंदे यांनी थेऊर परिसरातील सुरू असलेल्या विविध विकास कामांची माहिती घेतली. या कामांबाबत समाधान व्यक्त करीत पुढील काळात थेऊरसह सर्व अष्टविनायक गणपती स्थळांच्या विकासासाठी राज्य शासनाच्या वतीने सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, असे आश्वासन देखील त्यांनी दिले. यावेळी थेऊर ग्रामपंचायत सदस्य युवराज काकडे, पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, P M R D A अधिकारी शीतल देशपांडे, सुभाष मोरे, मंडलाधिकारी किशोर जाधव, ग्रामपंचायत अधिकारी तुकाराम पाटील, माजी पंचायत समिती सदस्य हिरामन काकडे, काळूराम कांबळे तसेच मंदिर ट्रस्टचे विश्वस्त व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी थेऊर येथील बचत गटाच्या महिलांनी सौ शिंदे यांचे औक्षण करून लाडक्या बहिणींचा सन्मान केल्याबद्दल त्यांचे आभार देखील व्यक्त केले.